तर शिवसकाळ सगळ्यांना सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी सुद्धा. सो संध्याकाळी आम्ही तिकडे जाणार आहोत सेलिब्रेशन करायला. भावार्थला आज आहे स्कूलला सुट्टी आणि भावार्थ आता चाललाय आई बाबांकडे. सो भावार्थाने इथे केलेली आहे व्यवस्थित नेहमीप्रमाणे पूजा. तर चला मग गाईज, आता संध्याकाळीच भेटूया. हॅलो फ्रेंड्स, तर जसं मी सकाळी सांगितलं आज आहे मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी. सो ऑफिसवरून आल्यानंतर मी थोडासा आराम केला आणि आता मी चालली आहे मम्मीकडे. सो स्टे ट्यून गाईज, आता मी तुम्हाला तिकडेच भेटते. तर मी आली आता मम्मी पप्पांकडे आणि भावार्थ आहे इथे. तर मम्मी पप्पांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आपण मम्मी पप्पांना विचारूया की त्यांची ही लग्नाची अडतीस वर्षांचा जो प्रवास आहे तो कसा झाला.
अडतीस वर्षाचा माझा संसार फार सुखाचा झाला.
हम्म.
चांगली बायको मला मिळाली, त्याच्यामुळे मी प्रपंच करू शकलो आणि आमचं दोघांचंही जीवन सुखी समाधानी आहे, सुखी समाधानी आहे.
हा आहे आजचा मम्मीचा लुक. आणि मग मम्मी तुझं काय म्हणणं आहे, कसे गेले तुझे लग्नाचे अडतीस वर्ष?
सगळे उत्तम गेले.
अजून पप्पांबद्दल काय बोलशील?
काय नाही, सगळं उत्तम आहे.
मग पप्पा रिटायर झाल्यापासून तुझं डेलीचं रुटीन काय आहे सांग जरा.
काय नाही, जेवण बनवणं, भांडी घासणं, लादी पुसणं, हेच रोजचं रुटीन आहे. बाकी काय.
हा, तर मला तीन मुलं आहेत आणि माझ्या मुलांची तीन मुलं आहेत. त्याच्यापैकी एक मुलगा आहे माझ्या अश्विनीचा आणि मुलगी आहे माझ्या हेमालीची आणि एक गीतेची मुलगी आहे. आम्ही सर्व कुटुंबात समाधानी आहोत, कुणीही विखुरलेलं नाही.
हो. आणि मम्मी जॉबला लागत होती जेव्हा आम्ही लहान लहान होतो, बरोबर? तेव्हा तुम्ही मम्मीला काय बोलले?
हा, मम्मीला हे बोललो की जॉब करायचा नाही, आपल्या प्रपंचात आपण सुखी राहतो राहायचं, मिळेल तेवढ्या पैशात समाधान मानायचं.
ओके.
म्हणून मी माझ्या पत्नीला जॉब करून दिला नाही.
हो काय, बरोबर. त्यावेळेस मम्मीचं दहावी शिक्षण होतं, दहावी पास होती. टायपिंगचं स्पीड किती होतं मम्मी? चाळीस. मराठी आणि इंग्लिश पण. मम्मीला गव्हर्नमेंट जॉब मिळत होता, तरी पण पप्पा म्हटले की मुलांना कोण सांभाळणार.
बाकी तरी पण तू तुझ्या आयुष्यात आनंदी आहेस.
आनंदी.
भावार्थ इथे मम्मी पप्पांच्या पाया पडतोय आणि पाया पडताना पण त्याची मस्ती चालूच आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मी देखील मम्मी पप्पांच्या पाया पडली आणि जसं की मम्मी पप्पांनी सांगितलं की त्यांनी आधीपासून कसं सिम्पल पण खूप सुंदर असं आयुष्य जगलेलं आहे आणि छान उत्तमाचा संसार पण केलेला आहे. तर ही शिस्त आणि संस्कार आमच्यामध्ये देखील लहानपणापासून आहे, त्यामुळे कदाचित माझ्या आयुष्यात तर एवढं सगळं वाईट घडून गेलेलं आहे, तरी देखील आज मी एक स्टेबल आणि कॉन्फिडंट लाईफ जगते, कारण मी खूप जिद्दी आहे, मी हार नाही मानत. कारण लहानपणापासून समर्थांची शिकवण आणि मम्मी पप्पांचे संस्कारच तसे आहेत की कपट करून कधीच काही मिळवायचं नाही. आणि एक ती म्हण आहे ना की कष्टाचं सरत नाही आणि फुकटचं उरत नाही. यावरती आपण बरंच काही बोलू शकतो पुन्हा कधीतरी. तर चला, मी इथे मम्मी पप्पांचं औक्षण केलेलं आहे आणि इथे चालू आहे आमचा फोटोशूट. आणि नेहमीप्रमाणे मी इथे आणलेला आहे आमचा सगळ्यांचा फेवरेट चॉकलेट केक, जो की खूप ब्युटिफुल आहे आणि तितकाच टेस्टी पण आहे.
आणि इथे भावार्थने मुद्दाम मला जास्त केक भरवला आहे, कारण जेव्हा तो आधी भरवायला आला होता तेव्हा मी त्याला बोलली होती की थांब मी शूट करते.
केक कटिंग झाल्यानंतर जितेश पडतो इथे मम्मी पप्पांच्या पाया. त्यानंतर आम्ही टेरेसवरून खाली आलो आणि मम्मीने इथे बनवलेली टेस्टी अशी पावभाजी, सोबत पप्पांनी जिलेबीसुद्धा आणलेली आहे आणि केक पण आहे. सो इथे मी प्लेट रेडी करते आहे आणि पावभाजी खरंच खूप टेस्टी झालेली ॲज युजल. आणि आम्ही सगळ्यांनी छान एकत्र असं जेवण केलं.
आताच घरी आलोय आणि आजचा हा सेलिब्रेशनचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर चला मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then be happy and be bright. Bye.